देवगड इथल्या युथ फोरमच्या राज्यस्तरीय रांगोळी प्रदर्शनाला बुधवारी सायंकाळी आमदार निलेश राणे यांनी भेट दिली. युथ फोरमच्या उपक्रमाचं कौतुकही केलं. आमदार राणे यांनी रांगोळी प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर युथ फोरम सदस्यांशी संवाद साधत म्हटले की सिद्धेश मानगावकर यांच्या पुढाकारानं देवगडमध्ये अनेक नवनवीन उपक्रम आकार घेत आहेत. रांगोळी स्पर्धा व प्रदर्शनासारख्या उपक्रमातून युवकांमध्ये कला, नेतृत्व व सामाजिक भान वाढवण्याचं काम युथ फोरम करत आहे. कार्यक्रमात संजय आंग्रे व ॲडव्होकेट सिद्धेश मानगावकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी युथ फोरमचे उपाध्यक्ष प्रणव नलावडे, खजिनदार सागर गावकर, सदस्य श्रुती मानगावकर, ओंकार सारंग, आज्ञा कोयंडे, संयम सोमन, वैभव करंगुटकर आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन ऋत्विक धुरी यांनी केलं.
खरोखरच बघून मला फार समाधान वाटलं की असे कार्यक्रम म्हणजे फार आता क्वचित कुठेतरी असे कार्यक्रम कोणतरी घेत असतो आणि युथ फोरममध्ये आपण ह्या कार्यक्रमाबद्दल विचार करून तो इम्प्लिमेंट केला. युथ फोरमच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असाल, त्यांच्यामध्ये वेगळी शंका नाही. पण हे कार्यक्रम असे घेणं, रांगोळी स्पर्धा घेणं, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये युवकांना इन्व्हॉल्व्ह करणं ही काळाची गरज आहे. कार्यक्रम किती मोठा आहे, किती लहान आहे तो महत्वाचा नाही, कार्यक्रम कुठला आहे तो महत्वाचा. त्याच्यामध्ये किती टीमवर्क लागलं. आज जे माझ्यासमोर सगळे तरुण मला दिसतात, खरोखरच मनाला समाधान वाटलं की आज जी काही कामं असतील किंवा उपक्रम असेल ते आपण सगळे इथे राबवत आहोत. राजकीय लोक कार्यक्रम घेणं हे वेगळं आहे आणि युथच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम आपण जे राबवत आहे ते वेगळे आहे, त्याला स्टँडर्ड वेगळं आहे, ज्याचा उल्लेख आता सिद्धेशने त्याच्या मनोगतात केला. मला खरोखरच तुमचं कौतुक आहे. राजकारण येत जात असतं, कोणतरी जिंकत असतो, कोणतरी हरत असतो, पण आपली तरुण पिढी काय करते ना त्याच्यावरती आपलं भविष्य अवलंबून असतं. मी सगळे उतार चढाव बघितलेले आहेत, हारजीत बघितलेली आहे, पण ह्या वयामध्ये जे तुम्ही करताय ना ते मी माझ्या वयात, तुमच्या वयाचं जेव्हा होतो तेव्हा मी करत नव्हतो. आणि आजच्या ह्या सगळ्या तरुण मंडळीला आपल्याकडून ह्या युथ फोरम देवगडकडून खरोखरच एक एक्झाम्पल आपण सेट केलं, एक उदाहरण आपण सेट केलं की तरुणांनी काय करावं, वेळ वाया न घालवता कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये वेळ घालवावा. म्हणून मी युथ फोरम देवगडचं मनापासून तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की आपण हे सगळे उपक्रम घेत असताना आपण समाजाची बांधिलकी जपताय. आपण जे उपक्रम कुठे ना कुठेतरी आपल्याला वाटत संपत चाललेले आहेत त्याच्यावर आपण लक्ष देऊन हे सगळं काम करताय. मी मनापासून आपल्याला खरोखरच आपलं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो, आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.